बांधकाम कामगारांच्या किट वाटपातील भ्रष्टाचार प्रहारने उधळून लावला सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना कामगार आयुक्त कार्यालयामार्फत घरगुती साहित्याचे किट वाटप सुरू आहे सोलापूर शहराजवळ असलेल्या मुळेगाव रोडवर एका गोडाऊन बांधकाम कामगारांना घरगुती साहित्याचे किट वाटप सुरू आहे हे किट वाटप करताना कामगारांना टोकन वाटप करून पैसे उकळले जात असल्याने मोठा गोंधळ निर्माण झाला होता प्रहारचे शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी हे कार्यकर्त्यांसह रोडवर जाऊन संबंधित हुसकावून लावले आणि टेंडर घेतलेल्या व्यवस्थापकाला फोन करून समाचार घेतला प्रहारचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आल्यानंतर बांधकाम कामगारांना ताबडतोब किट वाटप सुरू करण्यात आले शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी किट वाटप करण्याऐवजी बांधकाम कामगारांच्या बँक खात्यावर रोख रक्कम जमा करा असं आवाहन केले भ्रष्टाचारास पाठबळ देणाऱ्या कामगार आयुक्तांच्या कार्यालयासमोर मोठे जन आंदोलन करण्याचा इशारा दिलाय बांधकाम कामगारांच्या गृहोपयोगी वस्तूसंच या केंद्र आहे मोठी गर्दी जमा झालेली आहे काही वेळापूर्वी गोंधळ देखील झाला काय नेमकं सिच्युएशन ने आणि काय परिस्थिती आहे काही दिवसापूर्वी कामगार आयुक्तांना मी गायकवाड साहेबांना जाऊन भेटलं होतं संबंधित इतर जे लोक लांब तालुक्यावरून करमाळा तालुका असेल मंगळवेढा तालुका असेल सांगोला असेल आजूबाजूच्या तालुक्याचे दोन दोन तीन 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 ती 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 दिवस आता माड्याचा एक व्यक्ती होता आठ दिवसापासून तो म्हणजे एरझारा मारत आहे त्याचे हेल्पाटे होत आहेत तरी त्यांना म्हणजे इथं जे काही वाटप जे काही टेंडर दिलेलं आहे त्या लोकांना जे लोक टेंडर दिले आहेत त्यांनी हजार दीड हजार हजार दीड हजार प्रत्येकी टोकन देतात टोकन देऊन दे ते पैसे घेतात शासनाकडनं यांना शून्य पैशात म्हणजे माफक दरात किंवा काही पैसे न घेता यांना भांडे वाटप जे ग्रह वस्तू जे आहेत भांडे वाटप ते करण्यात आलेलं आहे पण असं नसताना याच्यामध्ये कामगार आयुक्तांचा सुद्धा म्हणजे काहीतरी थोडासा वाटा आहे असं मला या संदर्भात सांगायचं आहे सा जेणेकरून इथं ज्यांना टेंडर दिलेले आहे आता आपण माझ्या मागं गर्दी पाहू शकता सकाळपासून तात्काळच लोक बसलेले होते आता येऊन मी कामगार आयुक्तांना फोन केला संबंधित व्यक्तीला टेंडरवाल्यांना त्यांनी फोन लावल्यानंतर हे कामकाज त्यांनी चालू केलेलं आहे अक्षरशः लोक लहान मुलं घेऊन वैतागतात रांगच्या रांग महिला इथं काही प्रेग्नंट महिला आहेत काही लहान मुलांना येऊन महिला घेऊन येतात आणि इथं बसतात ही वेळोवेळी यांची शासनाची शासनाने शून्य पैशात दिलेला असताना हेनी पैसे घेऊन देतात त्यांच्या बापाचं राज्य आहे का मला सांगा मला लोकांना सांगायचं एक ही कामगारांना विनंती करतो तुमचं कार्ड असेल तर प्रहारशी संपर्क साधा एक रुपया ही कुणाला देतात तुम्हाला भांडे तुमच्या घरपोच करायला लाईल हे प्रहारचा तुम्हाला शब्द आहे पण लोक काय करतात इथं आल्यानंतर नंतर की फोन करतात प्रहारला असं झालं तसं झालं हजार हजार दीड दीड हजार रुपये देतात मग शून्य पैशात जर द्यायचे असतील भांडे शासनाची जर स्कीम असेल तर याच्यात कामगार आयुक्तांचा सुद्धा हात आहे तिथल्या टेंडर लोकांचा सुद्धा हात आहे मला सांगा एका किट मागा हजार रुपये म्हणजे दिवसातून दोन दोन तीन तीन हजार म्हणजे जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा लाखाचा घपला करोडोचा याच्यामध्ये टेंडर गेलेलं आहे यामध्ये कुणाचा म्हणजे कुणाला दोषी धरायचं हा प्रश्न सामान्य नागरिकांना बांधकाम कामगारांना पडलेला आहे तर यात जर यांनी आठ दिवसाच्या आत त्या त्या तालुक्यात आणि मी तर म्हणतो की शासनाने डायरेक्ट कामगारांच्या खात्यावरही इथं जे रेट ती भांडे देत आहे तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा करा तुम्ही ज्यांना इथे यायची गरज नाही तर या माध्यमातून प्रहारच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो अन्यथा आठ दिवसानंतर आक्रमक आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही धन्यवाद